लातूरच्या जिल्हा परिषदेच्या परिसरात एक पुतळा उभारण्यात आलाय. मात्र मागची दोन वर्ष झाली या पुतळ्याच्या अनावरणाचा मुहूर्तच कुणाला सापडत नाहीये. हा पुतळा कुणाचा आहे आणि अनावरणाच्या प्रतीक्षेत काय आहे पाहूयात.
लातूर जिल्हा परिषदेच्या प्रांगणातला भगव्या कपड्यानं झाकून ठेवलेला हा पुतळा मागच्या दोन वर्षांपासून उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. हा पुतळा आहे तरी कुणाचा असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, तर हा पुतळा आहे भाजपचे ज्येष्ठ स्वर्गीय नेते गोपीनाथ मुंडेंचा. मात्र मुंडे बीड जिल्ह्याचे असताना लातूरात त्यांचा पुतळा का? त्याला कारण आहे मुंडे देशमुखांची मैत्री. Congress चे नेते आणि माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख आणि भाजपचे ज्येष्ठ नेते गोपीनाथ मुंडे हे जिगरी दोस्त. लातूर आणि बीड जिल्हे शेजारी असले, भाजप आणि Congress यांच्यात कायम छत्तीसचा आकडा असला तरी या दोन नेत्यांच्या मैत्रीत कधीच अंतर आलं नाही. राजकारणात सध्या दुर्मिळ झालेल्या अशा मैत्रीचं प्रतीक टिकून राहावं यासाठी लातूरात विलासराव देशमुखांच्या पुतळ्याच्या शेजारी गोपीनाथ मुंडेंचा पुतळा उभारण्यात आला. पण दोन वर्ष उलटूनही अनावरणाचा मुहूर्त काही सापडलेला नाही. त्यामुळे मुंडे समर्थक खंत आणि संताप व्यक्त करतायत.
खरं तर लातूरमध्ये स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेबांचा पुतळा झाला आणि मला वाटतं विलासराव देशमुख साहेबांच्या अगदी शेजारी तो पुतळा झालेला आहे. आणि विलासराव देशमुख साहेब आणि गोपीनाथ मुंडे यांची मैत्री काय आपल्याला वेगळी सांगण्याची गरज नाही. त्यांच्या मैत्रीची चर्चा आपण अनेक ठिकाणी ऐकतो, पण खरं तर स्वर्गीय विलास विलासराव देशमुख साहेबांचा अनावरण झालं, पण गोपीनाथ मुंडे मुंडे साहेबांचा पुतळा होऊन जवळपास तीन वर्ष उलटून गेली, मात्र तरीही मात्र आणखी या Maharashtra च्या सरकारला जाग आलेली नाही.
राज्यात सध्या भाजप प्रणीत Mahayuti चं सरकार आहे. लातूर जिल्ह्यात भाजपचे तीन आमदार आहेत. मात्र राजकारणातले आजचे व्यस्त नेते कालचे आधारवड नेते विसरत चाललेत का असा सवाल मुंडे समर्थक उघडपणे विचारू लागलेत.
लातूर जिल्ह्यामध्ये भाजपाचे तीन तीन आमदार आहेत. लातूर ग्रामीणचे औसा, निलंगा, तरी पण तरी आणखी मंत्रिमंडळात स्वतः मुंडे साहेबांच्या कन्या पंकजाताई आहेत. यांनाही आणखी याचं गांभीर्य आलं नाही. आम्हाला सर्वसामान्य जनता म्हणून असं वाटतंय की मुंडे साहेबांना Maharashtra त भाजपाचं युतीचं सरकार आणण्यासाठी खूप प्रयत्न केले, तळागाळातल्या कार्यकर्त्याला आमदार केले आणि जे आज त्यांनी आमदार झाले त्यांना आज वेळ देखील नाही. तर आम्हाला सर्वसामान्य जनता म्हणून खूप खेद होत आहे.
मुंडेंच्या पुतळा अनावरणाचा मुद्दा तापल्यावर आता भाजप नेत्या आणि राज्यमंत्री मेघना बोर्डीकरांनी जिल्हाधिकाऱ्यांशी बोलणार असल्याचं सांगितलंय.
आपण हा विषय माझ्या समोर आणलेला आहे, त्यामुळे मी लातूर कलेक्टरांशी बोलून काय राहिलेलं आहे ते बघून तिथे पुतळा लवकरात लवकर लावण्यात.
विलासराव देशमुख, गोपीनाथ मुंडे यांच्यासारख्या नेत्यांनी राज्याचं राजकारण एका वेगळ्या उंचीवर नेलं आणि राजकारणापलीकडे मैत्री जपून Maharashtra च्या राजकीय संस्कृतीचं दर्शन घडवलं. मात्र आता सत्ताधारी आणि नेते मंडळींना या ज्येष्ठ नेत्यांचा विसर पडलाय का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. किमान आता तरी गोपीनाथ मुंडेंच्या पुतळ्यावरील हा भगवा कपडा काढला जाईल आणि मुंडे देशमुखांच्या मैत्रीचं हे प्रतीक जगासमोर आणलं जाईल अशी आशा करूयात. वैभव वालकुंदेसह ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास, लातूर.